यार, बऱ्याच दिवसांनंतर ना ते वाक्य आठवतंय की मराठी चित्रपट आता कात टाकतायत. म्हणजे जारण असेल, आता थांबायचं नाही, गुलकंद आणि दशावतार आणि आत्ता पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट सुद्धा जोर पकडताना दिसतोय. तर चला तर मग ह्याच चित्रपटाचं कलेक्शन जाणून घेऊयात. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM मध्ये. पुन्हा एकदा सांगेन की खूप कमी चॅनल्स आहेत जिथे मराठी चित्रपटांचं कलेक्शन सांगितलं जातं, त्यापैकी आपलं एक युट्यूब चॅनल. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर का तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या मराठी चित्रपटांचं कलेक्शन जाणून घेता येईल. तर असं म्हणतात ना की काही चांगल्या गोष्टी घडण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर तसंच मराठी इंडस्ट्री बाबतीत घडतंय. हळूहळू मराठी इंडस्ट्री पुन्हा एकदा ट्रॅकवर येताना दिसत आहे. चला तर मग ह्याच पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचं 3 दिवसाचं कलेक्शन जाणून घेऊयात. तर पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाला लागून 3 दिवस कंप्लीट झालेले आहेत. पहिल्या दिवशी चित्रपटाने 19 लाख एवढी कमाई केली, पहिल्या दिवशी कमी कमाई झाली. दुसऱ्या दिवशी वर्ड ऑफ माउथ ह्या चित्रपटाने 52 लाख एवढी कमाई केली आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी ह्या चित्रपटाने 80 लाख एवढी कमाई केलेली आहे. वर्ड ऑफ माउथ आता चांगलं होताना दिसत आहे, हळूहळू पिक्चर जोर धरताना दिसतोय. आता पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचं जे नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 1 कोटी 51 लाख एवढं आणि जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे 3 दिवसानंतर तर ते आहे 1 कोटी 80 लाख एवढं. आता तुम्ही म्हणाल की बजेट जर का आहे तर तो बजेट Mahesh Manjrekar यांनी सांगितलं, हा चित्रपटाचा जो बजेट आहे तो वाढतच गेला आणि तो 13 कोटीपर्यंत पोहोचला. म्हणजे 13 कोटी एवढे लागले होते हा चित्रपट बनवण्यासाठी आणि आता 3 दिवसामध्ये फक्त या चित्रपटाने 1 कोटी 80 लाख म्हणजे जवळपास 2 कोटीपर्यंत कमाई केलेली आहे. तर हा काही मोठा आकडा नाहीये, पण मला असं वाटतं की Mahesh Manjrekar सरांचे जे चित्रपट असतात ते हळूहळू स्पीड धरतात, म्हणजे त्यांचा वर्ड ऑफ माउथ मध्ये चित्रपट चालतात. म्हणजे जुनं फर्निचर असेल किंवा नटसम्राट असेल किंवा हे जे चित्रपट आहेत ना, काकस्पर्श असेल, हळूहळू यांनी जोर धरला होता. म्हणजे जसं जसं लोकांना चित्रपट आवडत गेला तसं असं त्या चित्रपटाने जोर दिला. सो होपफुली की हा चित्रपट सुद्धा पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपट सुद्धा असं जोर धरेल. बुक माय शोला जेव्हा मी पाहिलं होतं रविवारची स्थिती, जवळपास 17 ते 18 हजारची तिकीट्स बुकिंग झाल्या होत्या. त्यामुळे हळूहळू लोक येत आहेत असंही म्हणू शकतो. बरेच शो हाऊसफुल होतानाही दिसत होते. आज चित्रपट सुद्धा ट्रेंडिंगला दिसतोय बुक माय शोला, त्यामुळे आजही चांगले कलेक्शन यायची आशा आहे. त्यामुळे हा हफ्ता खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण ह्या चित्रपटाला बाहुबली चित्रपटाचं सुद्धा आव्हान आहे.
असंही म्हणू शकतो की रॉंग टायमिंग झाला थोडाफार, पण कधी ना कधी आव्हान द्यायचंच आहे अशा चित्रपटांना. सो आत्ता दिलं काय, नंतर दिलं काय, तर चित्रपट तर रिलीज होणारच. सो बाहुबली चित्रपटाचं आव्हान असणारे अनेक मराठी चित्रपट सुद्धा आहेत, त्यामुळे थोडेफार स्क्रीन तर कमी होतातच चित्रपटाचे, थोडा पब्लिकही डिवाइड होतो. त्यामुळे हळूहळू जसं वर्ड ऑफ माउथ वाढत जाईल, तसं लोकांना जसं आवडत जाईल, तसं ह्याच्या चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये नक्की सुधार दिसतील अशी आशा आहे. पुढच्या हप्त्याचं कलेक्शन सुद्धा चुकवू नका बरं का. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.